हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर मंगळवारचा संध्याकाळचा व्हिडिओ शूट केलेला आहे. डायरेक्ट स्वयंपाक करता वेळेस आधीमध्ये शूट करायचा आज विसरून गेले. करायचा होता एक दोन ठिकाणी, पण राहून गेलं. करते करते म्हणलं आणि राहून गेलं. तर असं मग फक्त संध्याकाळचा स्वयंपाक करता वेळेसच शूट केला, ते पण अर्धा स्वयंपाक झाला. कधी कधी होतं असं बघा, शूट करायचं असतं पण करते करते म्हणलं का मग ते कामामध्ये आपण विसरून जातो. तसंच माझं झालं आज. आणि असं करता करता मी भात पण घातला, डाळ पण घातली. नंतर लक्षात आलं की आपण करतो करतो म्हणलं आणि आपण मोबाईल म्हणजे व्हिडिओ चालू केलाच नाही. तर मग पटकन स्टँड घेतला आणि व्हिडिओ चालू केला. म्हणलं चला आता इथून पुढं सुरू करूया आपला व्हिडिओ बनवायला. तर मेनू सांगते आज मसूरची डाळ भात आणि मसूरची डाळ भात आणि मटकी बटाट्याची भाजी केली होती, चपात्या आणि आर्यने सूप आणलं होतं, मंचुरियन सूप आणलं होतं. तर त्याच्यामधले ना चटणी, मी त्याला पकोडे पण आणायला सांगितलेले, पण पकोडे न आणता त्यांनी चटणीच म्हणजे तिला पकोडे सांगितलेले त्या मुलीला, तर तिने पकोडे नाही दिले पण चटणी दिली. मग चटणी भरपूर अशी होती आणि मंचुरियनसोबत तर चटणी खाता येत नाही. ग्रेव्ही मंचुरियन, सॉरी, सूप होता, सूपसोबत तर चटणी खाता येत नाही. मग चटणी तिने फक्त दिली आणि पकोडे द्यायचे विसरले आणि हा पण यांनी पण एवढं लक्ष नाही दिलं. तर म्हणलं ठीक आहे, जाऊ दे. मग सूप वगैरे पिलो आम्ही तिघंजणं. सूपमध्ये ते असतं ना मंचुरियन पण असतात एक दोन दोन तीन तीन आणि शेव कोबीची भाजी वगैरे असते. तर ते पिलो ते मग सूप वगैरे झालं खाऊन. पण मग चटणी जी आली होती तीन तीन पॅकेट चटणी होती. तर मग ती चटणी काय करायची, तर म्हणले जाऊ दे आता पकोडे करते. आणि ते पण पकोडे मला मंचुरियन करायचे होते. मी जे पकोड्याचं पहिले प्रोसेस केले तर मंचुरियन म्हणजे ग्रेव्ही मंचुरियन मी करत होते. पण ग्रेव्ही सगळं तयार वगैरे केलं, मंचुरियन वगैरे बनवले आणि नंतर मी बघितलं तर ग्रेव्ही मंचुरियनचं पॅकेट संपलं होतं. माझ्या काय लक्षातच नाही, मला वाटलं पॅकेट आहे. तर म्हणलं ठीक आहे, मला असं वाटलं ती चटणी पण खाता येईल पकोड्यासोबत आणि ग्रेव्ही मंचुरियन पण करता येईल. तर बघितलं तर पनीरचं होतं, पनीर चिल्ली असं काहीतरी पॅकेट आहे. मला वाटलं ते मंचुरियन ह्याचंच आहे, मग ग्रेव्ही म्हणजे मंचुरियनचंच आहे, कोबी मंचुरियन. तर म्हणजे ठीक आहे जाऊ दे. मग आता चटणी पण होती, मग मी ते सुकेच खाल्ले आम्ही, म्हणजे चटणीसोबत ग्रेव्ही टाईप नाही बनवले. त्यामुळे मी तसे बनवले होते. त्याच्यामध्ये गाजर, एक गाजर, एक शिमला मिरची आणि अर्धी कोबी मी थोडं थोडं ना बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलेली, कारण मी मंचुरियनची ग्रेव्ही मंचुरियनची रेसिपी करत होते. पण ते सॉस सॉरी ते काय बोलतात त्याला, त्याची ग्रेव्हीचं सॉस असतो ते नव्हतं आणि माझ्याकडे कॉर्नफ्लॉवरसुद्धा नव्हता. बाकी सर्व होतं, फक्त कॉर्नफ्लॉवर नव्हता. मला मग कॉर्नफ्लॉवरशिवाय तर सॉस होणार नाही ना, म्हणले जाऊ दे. तर मी सुकेच मग पकोडे असे केले आणि चटणी तर होतीच, म्हणजे ठीक आहे, पण छान झाले ते, छान झाले होते. आणि हे बघू शकता इथं मी बटाटे पहिले वाफून घेतले, कांदा टोमॅटो जे आपले मसाले असतात त्याच्यासोबत वाफून थोडंसं पाणी टाकून, कारण चिपकतात मग जळतात मग, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून मी वाफून घेतले होते. बटाटे छान असे शिजले होते. नंतर त्याच्यामध्ये मी भिजलेली मटकी घातली आणि इथं बघू शकता गाजर आणि शिमला मिरची मी वाटून घेत आहे. तर बारीक होत नव्हतं, थोडं थोडं मी बारीक केलं आणि नंतर ह्याच्यामध्ये कोबीची भाजी पण टाकली. तर कोबीची भाजी पण फिरवून घेतली पातळ कापून, पण एवढं काय फिरत नव्हतं ह्याच्यात. तर म्हणले जाऊ दे आता, जसं केलं तसं. काय होतं घाई घाईनं करायचं नसलं आणि आपलं अचानक करायला घेतो ना, मग काय काय वेळेस बघा बरोबर पण बनत नाही. थोडंसं आपलं मेजरमेंट किंवा थोडंसं हे होतंच. तसंच आजचे माझे पकोडे झाले होते. आणि कलर पण बघू शकताय मी ना, लाल कलर घ्यायचा तर हा केशरी कलर घेतला होता, मला सॉरी येलो कलर घेतला होता. ते ते एक मिस्टेक झाली. तर म्हणलं ठीक आहे, तर मिस्टेक झाली तर पूर्णच मिस्टेक होती. अगोदर तर ग्रेव्ही ग्रेव्ही मंचुरियन बनवायचे होते, ते पण हे झालं. नंतर मिक्सरमध्ये बारीक पण होईना, नंतर कॉर्नफ्लॉवर पण नव्हतं मी, कारण मी अचानक करायला घेतलं. कॉर्नफ्लॉवर वगैरे भरपूर दिवस झाले संपले आहे, कारण की सहसा इतक्यात मी मंचुरियन वगैरे बनवले नव्हते, पकोडे वगैरे. ते जास्त दिदी असल्यावरतीच बनत असतं अशा गोष्टी. आता मग ती आली तेव्हा पण नव्हते बनवले, कारण की गडबड खूप होती, बनवायचे होते पण राहूनच गेलं. मग आता म्हणले शिमला मिरची आणि वगैरे ते होतं, शिमला मिरची गाजर, तर त्याच्यामधले बनवावं तर असं हे झालं. तर म्हणलं ठीक आहे आता, असे पण छान लागले थोडेसे मला असे एक दोन एक दोन असे भरपूर टाईम भाजले, पण थोडेसे असे मला एक दोन एक दोन असे ना आतमध्ये कच्चे वाटत होते थोडेसे. तर मला पण एकच एकच कळायला. आता आर्य पण बोलला आतमध्ये थोडंसं कच्चं पण आहे, पण मग किती भाजणार ना, कारण की वरची भाजी पूर्ण मग जळून जाईल. त्यामुळं मी क्रिस्पी असे केले होते, बाहेरून क्रिस्पी झाले तर मग आतमधून त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर नसल्यामुळं ते थोडेसे आतमधून हे होते, कच्चेच राहिले होते आणि व्यवस्थित भाजले पण नव्हते गेले. असं कधी कधी नाही बनत एखाद्या वेळेस एखादी गोष्ट, तर ठीक आहे, आपल्याला माहीत आहे दरवेळेस तर परफेक्ट बनू शकत नाही, कधीतरी होतं असं मागं पुढं. तसंच झालं आज. आणि हे बघू शकते ते चपात्या करायला घेतल्या, डाळ भात झाला, मटकीची भाजी पण झालेली आहे. आणि इथं एक साईडला मी पकोडे ठेवलेले आहेत मीडियम गॅसवर.
कारण आतमधून पण भाजल्यासाठी मी मिडियम गॅसवर ठेवले, पण तरी काही काही असे ना आतमधून कच्चेच राहिले होते. आणि भरपूर असे नव्हते केले, थोडेच केले होते. प्रत्येकाला चार चार पाच पाच येण असेच केले होते. तर प्रत्येकाला चार चारच आले होते. आणि इथे पीठ मळून घेतलं आहे. तर आज आतमध्ये पिठाच्या गोळ्याला तेल वगैरे नाही लावलं. गरम खूप होतं, तिथं उभं राहायची क्षमताच होत नाही किचनच्या इथं, म्हणजे उभं राहावंसं मनच करत नाही. तर मी असेच करते, गरम वगैरे होत असतं आणि उशीर झाला की मग असेच करते, तेल वगैरे नाही लावत. आणि जर मग असं वाटलं की आज तेल लावतं लावते मग आतमध्ये चपातीला तेल, तर आज मन नव्हतं होत, म्हणले चला अशीच करा. असं काही नाही की तेल लावलंच पाहिजे, असे पण चपात्या छानच होतात व्यवस्थित केल्या तर. फक्त एवढंच की मिडियम गॅस करायचा. आणि हे बघू शकता इथं ना मला लक्षातच नाही की व्हिडिओ चालू आहे, तर मी इथं मंचुरियन एक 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 पलटी करत होते आणि ते चपात्या पण चालू होत्या. जेवण सर्व झालं होतं. आणि आज तब्येत ठीक आहे माझी. काल खूपच तब्येत डाऊन झाली होती. डाऊन म्हणजे पाय वगैरे खूप दुखत होते आणि पाय पण नाही, टाचा दुखत होत्या कालच्या एवढंच सांगितलं तुम्हाला. आणि आज मग तब्येत ठीक आहे आता, पण खूप कंटाळा आला होता बघा. आराम केला ना आपण, दीदी पण होती तर खूप आराम दीदीने दिला. तर फक्त स्वयंपाक करायचे, बाकी सर्व कामं ती करायची. मग उठून भांडे वगैरे घासायचं, हे ते करणं खूप अवघड होऊन जातं. एकदा कसं सवय झाली ना आपल्याला आराम करायची. मी तरी दीदीला दरवेळेस सांगते, तू आलीस ना तू काम नको करत जाऊ, एक दोनच करत जा, बाकीचे माझे कामं मला करू देत जा. कारण की तू गेल्यावरती, तू आल्यावर करतेस, आराम देतेस, पण तू गेल्यावरती मग त्या कामाची खूप हे होऊन जाते. एकदा का शरीराला सवय झाली ना आपल्या हातापायांना की कामं करायचे, एवढं एवढं काम केलंच पाहिजे, हे काम केलंच पाहिजे, तर आपण ते बरोबर करतो. पण एखादा व्यक्ती जर असलं ना म्हणजे काम करणारं, तर आपण कंटाळा करतो. आणि मग त्यात दीदी गेली तर मग सर्व कामं माझ्यावर पडतात, मला करावंच लागतात, उशिरा का होईना. मग खूप आता हे होते, पण ठीक आहे, ते 2-3 दिवसामध्ये होऊन जाईन सवय. म्हणून म्हणतात ना, एकतरी मुलगी असावीच, आईबापांसाठी एकतरी मुलगी असावीच, सुखाला दुःखाला मागं वळणारी. तर अशा वेळेस खूप म्हणजे आपल्याला जर तब्येत वगैरे ठीक नसते किंवा काही पण, अशा वेळेस खूप म्हणजे असं वाटतं की नाही खरंच मुलगी जवळ असावी. खूप असं सारखं वाटतं. आता मला बरं नव्हतं, बरं नसलं का बरं इथं असते तर केलं असतं तिने, पण आता गेले त्या हॉस्टेलला, तर ठीक आहे, शिकण्यासाठीच गेलेली आहे, काही नाही. आपले कामात आपण केलंच पाहिजे. आपल्या कामासाठी आपण मुलांना तर घरी थांबू शकत नाही किंवा मुलांना तर शिक्षणापासून लांब हे करू शकत नाही ना. आपण आपले कामं करायची. आपण आईवडील असतो, पेरेंट्स असतो, पालक असतो, तर आपण आपले कामं केलेच पाहिजे. त्यांना शिकवण्याचे किंवा त्यांना पुढं नेण्याचे कामं केलेच पाहिजे आपण. एक घरचे कामं तर आपणच केले पाहिजे.
आणि मुलांना प्रोत्साहनही दिले पाहिजे कामं करण्यासाठी, सॉरी शिकण्यासाठी. कामं तर काय आयुष्यालाच पुजलेले आहेत मुलांना म्हणा, मुलींना म्हणा. मुलींनाही चूल आणि मूल कुठं गेले म्हणतात ना, चूल आणि मूल कुठं गेली नाही. किती शिका, चुलीपुढं तर बसावंच लागतं आहे, स्वयंपाक वगैरे तर करावंच लागतात, घरचे कामं. आणि मुलांनाही नंतर एकदा का जिम्मेदारी हातात आली, शिक्षण वगैरे झाल्यावरती एकदा का जिम्मेदारी हातात आली तर त्यांना पण ते कामधंदा करावाच लागतं आहे आपल्या म्हणजे घरासाठी, परिवारासाठी. जोपर्यंत आईवडिलांच्या हातात आहे तोपर्यंत आईवडील सांभाळून घेतात. आपलं काम असतं सांभाळून घेणं, त्यांना सर्व करणं. त्याचप्रकारे आपण करत असतो, मुलांची काळजी घेणं, त्यांच्याकडे लक्ष देणं, शिक्षण हे ते आईवडिलांचं कामच ते असतं. आणि हे बघू शकता, चपात्या वगैरे पण करून घेत आहे. आतमध्ये तेल नाही लावलं तरी चपाती फुगली होती. काय काय फुगतात, काय काय नाही फुगतात. तर फुगली का छान वाटते, नाही फुगली का मग तेव्हा पण काय वाटत नाही, ठीक आहे असं वाटतं. माझं एवढं काही नसतं म्हणणं की चपाती फुगलीच पाहिजे किंवा नाहीच फुगली पाहिजे. भरपूर जणांचं असं असतं की बाबा चपाती फुगलीच पाहिजे आणि चपाती फुगतच का नाही. माझं असं काही नाही, कसं पण फक्त खाण्याशी मतलब. कच्चं मिच्चं तर नसतं ना, व्यवस्थित शिजलेलं पाहिजे बस. मीठ मसाला व्यवस्थित पाहिजे. एखाद्या वेळेस चुकलं तर ठीक आहे, माणूसच आहे आपण पण, देव माणूस देव थोडी ना आहे आपण. माणसाकडनं चूक होत असते, तर ठीक आहे. तर ते बघू शकतो ते चपात्या चालू आहे. एवढं गरम झालं होतं ना आज, 2 दिवस झाले खूप गरम व्हायला लागले. पूर्ण म्हणजे पूर्ण भिजले होते मी. पूर्ण असं तोंड वगैरे पण असं वाटत होतं की तोंड धुवून आले, एवढं तोंडावरती घाम वगैरे आला होता. आता गरमीची ना बाहेरची फॅनची पण अजिबात हवा लागत नाही. जाळं वगैरे पण काढलं, फॅन वगैरे पण काल साफ केला, शनिवारी साफ केला, पण काही नाही, त्याची पण काही हवा लागत नाही. असं वाटतं की पंखा खराब झाला आहे, पण पंखा वगैरे खराब नाही होत, आपल्या गरमीची हीटच तेवढी असते की ते पंख्याची हवाच लागत नाही. आणि थंडीमध्ये बघा, थंडीमध्ये एवढी हवा लागते तर आपण बंद करून बसतो पंखा, आणि गरमीमध्ये एवढं वाफ लागते की असं वाटतं पंखा चालू आहे की नाही असं होतं. म्हणजे जसं ऋतू असेल तसं आपल्याला हे प्रॉब्लेम होतो. थंडीमध्ये पंखा जास्त फास्ट होतो, स्लो करतो, आणि गरमीमध्ये आपण किती फास्ट करा पंख्याची हवाच लागत नाही, असंच होतं. असो, तर आता इथं बघू शकता, तुम्हाला इथे दिसत असेल पॅकेट आहे डब्यावरती, तेच पनीर चिल्लीचं पॅकेट आहे. तर मला वाटलं की मंचुरियनचं आहे, तर मी म्हणले जाऊ दे आता, मग पनीर चिल्लीचं आहे तर ते नको म्हणले टाकायला. मला मंचुरियनचं वाटलं होतं.
म्हणून मी मंचुरियन असे बॉल्स केले नाही तर मी साधे सोपे मंचुरियन्स पकोडे केले असते, फक्त कोबीची भाजी टाकून. पण मला मंचुरियन ग्रेव्ही करायची होते, म्हणून मी त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि अद्रक वगैरे टाकलं, सॉरी शिमला मिरची आणि गाजर वगैरे टाकलं. तर आता इथे चपात्या होत आहे. आणि ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही बघायला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मला माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल, पहिल्यांदा मला बघत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन असतं त्याला पण क्लिक करा. म्हणजे त्याला क्लिक केल्यावर जे मी व्हिडिओ टाकन ते नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तुम्ही ते व्हिडिओ क्लिक केल्यावर तुम्हाला व्हिडिओ भेटून जातील, जास्त शोधायची गरज लागणार नाही. आणि व्हिडिओ रेसिपी आवडतात की नाही ते पण मला सांगा. पुढच्या वेळेस तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल असं ब्लॉगिंग का रेसिपी कोणती बघायला आवडेल ते पण सांगा. नक्कीच मी तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करेन छान छान असे व्हिडिओ, छान छान असे रेसिपी. आणि उद्या आहे श्रीरामनवमी आहे उद्या, तर उद्या पण आपल्याला काहीतरी गोड जेवण वगैरे करायचं आहे. आणि आता तर तुम्ही बोलता ताई उद्या रामनवमी कशी, तर व्हिडिओ मी एक दिवस अगोदर बनवत आहे, त्याच्यामुळं उद्या असं म्हणजे आलं आहे तोंडात. तर व्हिडिओ रामनवमीच्या दिवशीच तुम्हाला येणार आहे, पण बोलता वेळेस असं बोलले आहे मी. आणि चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ताईंनो, आपली 2000ची यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली आहे शुक्रवारी. कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं, पण म्हणले आजच्या व्हिडिओत परत एकदा सांगते. मस्त अशी आपली फॅमिली झालेली आहे यूट्यूबची. आणि माझ्या गोड गोड ताईंचे व मैत्रिणींचे मनापासून खूप खूप आभारी आहे की ते मला सपोर्ट करतात. असे सपोर्ट करत राहा पुढे पण. तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुमच्या सपोर्टशिवाय काही शक्य नाही. चला तर भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.